हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मी ज्योती ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर या चॅनलवरती आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी जे काही काम करणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की तू कुठून काम करते, काय करते. मी घरूनच काम करते, अगोदरच सांगते. आणि मी कशा पद्धतीने काम करते मी तुम्हाला ते सांगणार आहे. आज तर थोडंसं ब्लाऊजचं काम मी करणार आहे ना, तर ते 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 पण तुमच्याशी शेअर करणार आहे आणि घरूनच करणार आहे. तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी पूर्ण शेअर करणार आहे. तो व्हिडिओ छोटासा असेल, पण मी काम कसं करते ना तर ते तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हेच मग मला सांगायचं आहे तुम्हाला. तर पुढं पण मी बरंच काही बोलणार आहे, तुम्हाला सांगणार आहे, ते पण मी तुम्हाला कंटिन्यू तुम्ही करत राहा. तर चला तर मग आता मी तुम्हाला पहिलं बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते की आजचे ब्लाऊज मी काल कोणते कोणते ब्लाऊज शिवले आहेत आणि आजचे मी कोणते कोणते ब्लाऊज शिवायला घेणार आहे ते अगोदर दाखवते. बघा मैत्रिणींनो, तर मग इथं पहा अशा पद्धतीचं पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे. याच्यावरची साडी मी अगोदरच दिलेली आहे, हे मी तुम्हाला नंतर परत एकदा दाखवेल फ्रंट कॅमेराने. आणि तर पहा अशा पद्धतीचा बोटनेक ब्लाऊज केलेला होता आणि फ्रंट साईडने डीपनेक आहे आणि बॅक साईडने बोटनेक आहे. तर खूप सुंदर असं लटकन वगैरे बनवून घेतलेलं आहे. ज्यावेळेस हे ब्लाऊज आपण वेअर करतो, घालतो ना, त्यावेळेस खूप सुंदर असं हे ब्लाऊज दिसणार आहे. आणि पैठणीवरचा आहे. आता हे अशा पैठणी निघलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं ना भाईला स्लीवला डिझाईन केलेला आहे. खूप सुंदर दिसतं हे डिझाईनसुद्धा, दोन्ही पण भाईला केलेलं आहे. आणि हे असं अशा पद्धतीचं बोटनेक डिझाईन केलेलं आहे. फ्रंट साईडने ना पूर्ण प्रिन्स कट आहे आणि पाहू शकता तुम्ही फिनिशिंगसुद्धा पाहू शकता, कारण आपण जर क्वालिटी फिनिशिंग छान दिली तरच आपल्याकडे कस्टमर वारंवार येत असतात. तर हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला होता काल आणि हा एक ब्लाऊज आहे स्टिच केलेला, कालच केलेला होता. हा दोन्ही पण ब्लाऊज मी काल कट करून स्टिच केलेला आहेत. आणि अजून ह्याच मापाचा अजून एक ब्लाऊज शिवायचा आहे मला. हा एक ब्लाऊज शिवायचा आहे, ते पण मी तुम्हाला लवकरच दाखवते शिवल्याच्या नंतर की मी कसा शिवलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा पण फ्रंट साईडने प्रिन्स कट आहे आणि हा साधा सिंपल केलेला आहे. आणि ह्याला ना अशा पद्धतीने सिंपल अशी डिझाईन केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. इथं पहा अशी फक्त पाण्याचा आकार दिलेला आहे, खूप सुंदर दिसतोय. काहीतरी प्लेन आणि छान पद्धतीने काहीतरी युनिक अशा पद्धतीने केलेलं आहे. तर मी फ्रंट साईडने परत एकदा मी स्वतः ब्लाऊज घेऊन तुम्हाला मी दाखवणार आहे, एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवणार आहे. आणि हे मापाचं ब्लाऊज आहे, पण मी माप अंगावरच घेतले होते त्यांचे. आणि हे ब्लाऊज शिवायचं आहे, ह्याच मापाचा अजून एक ब्लाऊज राहिलेला आहे आणि अजून मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथं भरगच्च पडलेलं आहे, सगळं लग्नाचं आहे हे सुद्धा. आणि इथं पहा हा साऊथ इंडियनचा घागरा आणि ह्याला सुद्धा मला स्टिच करायचा आहे. आणि बऱ्यापैकी थोडंसं थोडं स्टिच करून येतं, पण एक साईडने टीप मारून व्यवस्थित करून घ्यायचं आहे तिच्या मापावरती, कारण फुल साईज येते त्यामुळं फ्री साईज असते ना, तर आपल्याला कमी करायचा असतो ना, ते करायचे मला. इथं पण आहेत, इथं आरीवर्कसाठी हे केलेलं आहे, मापं टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हा ब्लाऊज मला द्यायचा आहे आरीवर्क करण्यासाठी, तर मापं टाकून घेतलेले आहेत आणि हे पण ब्लाऊज शिवायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना, हा आहे साऊथ इंडियन घागऱ्यावरचा, हे आहे खालचा पर्कल पोलका घागरा आणि हा आहे ब्लाऊज. तर मला हा ब्लाऊज हा स्टिच करून घ्यायचा आहे पूर्ण. तर मी अगोदर आता हे ब्लाऊज कटिंगला घेणार आहे आणि त्याचबरोबर अजून एक ब्लाऊज शिवायचा मला आहे, तर त्यांच्याच घरचा आहे हा पण ब्लाऊज. तर हा एक ब्लाऊज मला घ्यायचा आहे. तर आजचे हे दोन ब्लाऊज मी कट करून स्टिच करून घेणार आहे आज, कारण की आत्ता ना बराच टाईम झालेला आहे, दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि माझे सगळे घरातले कामं आवरून झालेले आहेत. आणि हे दोन ब्लाऊज मी कटिंगला घेणार आहे आणि मग पटापट आवरून आहे ना मग बाकीचे पण करून घेणार आहे. साड्या वगैरे मी दिलेल्या आहेत फॉल वगैरे लावून, तर मग हे करायचं आहे मला तर. आणि इथं पहा, ही एक साडी आलेली आहे, जस्ट आत्ताच आलेली आहे ही साडी. तर ह्या साडीचा ना मस्त असा पप बाही करून मस्त अशी लॉंग वन शिवायचा आहे. तर कॉफी कलरची साडी आहे, खूप छान दिसणार आहे, ऑर्गेन्झा आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये साडी आहे. आणि अजून बरेच कामं पेंटिंग पडलेले आहेत, ते सुद्धा मला पूर्ण करून घ्यायचे आहेत. आणि आता मी हे ब्लाऊज कट करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही आणि मी स्टिच करताना सुद्धा आजचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग इथं पहा, आता मी पहिलं कटिंग करून घेणार आहे. दोन ब्लाऊज तुम्हाला दाखवले, मला शिवायचे होते, तर त्यासाठी मी एक ब्लाऊज जो साऊथ इंडियन घागऱ्यावरचा होता तो होता मुलीचा. तर मुलगी खूप मोठी आहे, म्हणजे जवळ 15-16 वर्षाची आहे. तर तिचा होता हा घागरा आणि लग्नासाठी स्पेशली तिने घेतलेला होता साऊथ इंडियन घागरा. तर ते मला स्टिच करून द्यायचा होता आणि ब्लाऊज पूर्ण कट करून स्टिच करायचा होता. तर मग आधी कट करून घ्यावं म्हटलं आणि लगेच स्टिचिंगला घ्यावं. आता माप अंगावरती घेतलेले होते, वहीवरती लिहिलेले होते, तर तेच मग आता मापं मी वही ह्याच्यावरती टाकून डायरेक्ट अस्तरवरती टाकून मी प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग आणि करत असते. आणि जे कटोरी ब्लाऊज असते ना त्याचे पॅटर्न काढून ठेवते, जे रेग्युलरचे गिराईक असतात माझे त्यांचे मी पॅटर्न काढून ठेवते, जेणेकरून काय होतं की पटकन कधीही ब्लाऊज आला तरी आपण कमीत कमी 1 ते 1.5 तासामध्ये कटिंग आणि स्टिचिंग करून ब्लाऊज आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने मी सगळं कामाचं नियोजन अगोदरच लावून ठेवत असते. तर मग म्हटलं चला आजचं हे कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण तुमच्याशी थोडंसं शेअर करावं.
की मी कशा पद्धतीने कामं करते. आता मी इथं टेबल दिसतो ना तुम्हाला मागं, तिथं ना उभा राहूनच कटिंग करते शक्यतो. पण आज ना माझे 2-3 दिवस झालं खूप पाय वगैरे दुखतेत, कारण मागं खूप जास्त धावपळ वगैरे झालेली होती कामाची, त्यासाठी मग खूप जास्त पाय दुखतेत. तर म्हटलं थोडंसं बसूनच कटिंग करावं. तर शक्यतो जास्त बसूनच कटिंग उरकतं. उभं राहून काय होतं की टेबलची फेस थोडी कमी आहे आणि मग अस्तर वगैरे हातरण्यासाठी पुरत नाही मोठ्या मापाचं वगैरे ब्लाऊज कट करण्यासाठी. तरी पण ॲडजस्ट करून मी थोडंसं कट करत असते तिथं व्हिडिओ वगैरे शूट करायचा असल्यावर कटिंगचा. आणि मधून मधून उठायचं पण काम चाललं होतं माझं. तर मग म्हटलं आता घागऱ्यावरचं ब्लाऊजचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. ते दुसरं ब्लाऊज होतं ना त्यांच्याच घरचं, त्यांच्या आजीचं, ते सुद्धा मी घेतलेलं आहे कटिंग करण्यासाठी. ते सुद्धा अस्तरचं होतं, अगोदर अस्तरवरती मापं टाकून घेतले. आता मापाचं पॅटर्न मी काढून ठेवलेलं होतं, पेपर पॅटर्न, तेच पेपर पॅटर्नवरती ठेवून मी कटिंग करणार आहे, कारण रेग्युलरचे कस्टमर आहे त्यासाठी मग ते मला लगेचच मापं दुसरे टाकण्यापेक्षा मग काय होतं, ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न काढून ठेवतो ना त्यावेळेस मग आपल्याला पटकन कामं होतात आणि इझिली होतं, जास्त काही करायची गरज पडत नाही. ते पेपर पॅटर्न ठेवायचा, मार्किंग करायची आणि अस्तरचं कटिंग करून ब्लाऊजचं मेन पीसचं कटिंग करायचं आणि लगेच स्टिचिंग करायला घ्यायचं. तर अशा पद्धतीने जर सोप्यात सोपे कामं आपल्याला उरकायचे असतील लवकरात लवकर, तर कामाचं नियोजन कसं लावायचं त्याचासुद्धा सेपरेट मी व्हिडिओ एक टाकेल आपल्या चॅनलवरती ह्याच. तर मग ती बघा इतकं पटापट कट करून झाले. व्हिडिओची थोडीशी स्पीड मी वाढवलेली आहे थोडंसं, कारण मला हे 2 ब्लाऊज कट करायला कमीत कमी 25 मिनटं लागले. तर मग 25 मिनटं जर कटिंगमध्ये गेले तर समजा पेपर पॅटर्न होतं त्याचे 10 मिनटं आणि मापं टाकून अस्तरवरती तो जो प्रिन्स कट कसा कट केला त्याचे आपण 15 मिनटं धरू, तर 25 मिनटं होते. तर मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो, त्यासाठी मग मी थोडं थोडं व्हिडिओमध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण कटिंग आणि स्टिचिंगचं थोडं थोडं स्पीड केलेलं आहे. बाकीचं जे मी स्वतः आवाज बोलते ना ते मी समोरासमोरच बोललेलं आहे, ते जास्त स्पीडमध्ये काही केलेलं नाही, जसं आहे तसंच टाकलेलं आहे. फक्त ज्यावेळेस व्हॉइस आवाज द्यायचा असेल ना तर त्यावेळेस मी थोडासा स्पीडमध्ये करते व्हिडिओ, कारण मग आवाज द्यायला सोपं जातं. आणि ज्यावेळेस आपण खूप जास्त मोठं काम करत असतो त्याला वेळ लागतो, तर व्हिडिओ एवढा काही बघत नाही. कमीत कमी 20 मिनटाच्या आतमधलाच व्हिडिओ असेल तरच तुम्ही पाहता, त्यासाठी मग हे सगळं असतं. तर चला तर मग आता माझं अस्तरचं कटिंग झालेलं आहे, मेन ब्लाऊज पीसचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. पहिला एक घागऱ्यावरचा ब्लाऊज तो पण कट करून ठेवलेला आहे. आता हा दुसरा पण ब्लाऊज कट करून झालेला आहे आणि एक ब्लाऊज मी ऑलरेडी कट करून ठेवलेला होता काल, तर तो ब्लाऊज मला शिवायचा होता. एकाच मापाचे 3 ब्लाऊज होते, त्यातले 2च ब्लाऊज शिवून झाले आणि एक ब्लाऊज कट केलेला तसाच होता, तो सुद्धा शिवायचा होता. आणि हे सगळे मला आज संध्याकाळी रेडी करून ब्लाऊज द्यायचे होते. सो मग म्हटलं पटापटा कामं करून घ्यावे, ऑलरेडी मला खूप उशीर झालेला आहे.
दुपारच्या नंतर ही कामं मी सुरुवात केलेली आहे कामासाठी, कारण एवढ्यामध्ये काय होतं, मुलांना सुट्ट्या आहेत उन्हाळ्याच्या आणि मुलं लवकर उठत नाहीत आणि भरपूर सारे घरामध्ये कामं असतात. आणि मग मुलं घरी म्हटलं की नाश्ता वेगळा, डबे वेगळे, त्यांचा डबा, असं भरपूर असं काही काम असतं घरामधलं. ते सगळं आवरून वगैरे मला दुपार होती, कधी 1 वाजतो, कधी 2 वाजते, तर कधी 12 वाजतात. अशा पद्धतीने मग दुपारच्या नंतर कामं चाललेलं आहेत. आणि लगन सराई आहे त्यासाठी सुद्धा खूप जास्त मग संध्याकाळचं थोडंसं जागून मी काम अजून करते, पण शक्यतो ज्यावेळेस अर्जंट असेल त्यावेळेस तर संध्याकाळी द्यावं बसावंच लागतं मशीनवरती. तर म्हटलं आता हे कटिंग करून झालेलं आहे, आता दोरे पण लगेचच काढून घ्यावे. तर काय होतं, कितीही दोरे असले ना तरी मॅचिंग लवकर होत नाहीत, काही ना काहीतरी थोडंसं वेगळा वेगळा कलर येतोच किंवा थोडं कमीच पडतं अशा पद्धतीने. तर हुडकून हुडकून मी काढले दोरे आणि घेतले स्टिच करायला. तर अगोदर मी घागऱ्यावरचा ब्लाऊज स्टिच करणार आहे, जेणेकरून पटकन मला तो इस्त्रीला पाठवायचा होता. आता मी इस्त्रीसुद्धा मी स्वतःच करते, हुकसुद्धा स्वतःच बसवते, पण इथं वेळ नव्हता मला जास्त माझ्याकडे, कारण मला दुसरे पण कामं होते आणि त्याचीसुद्धा नियोजन लावून ठेवायचं होतं. अजून ब्लाऊज कट करायचे होते दुसऱ्या लग्नाचे, तर त्यासाठी मग म्हटलं आपण काय करू, पटकन हे करूया, शिवून हुक वगैरे लावून घेऊया इस्त्रीला आणि ओव्हरलॉकला बाहेर देऊया. तरी ओव्हरलॉक आणि इस्त्रीला बाहेर देते मी शक्यतो, कारण ओव्हरलॉकची मशीन नाही आहे माझ्याकडं. माझ्याकडं फक्त स्टिचिंगची, आपलं शिवायची आणि पिकोफॉलची ह्या दोनच मशीनी आहेत आणि ओव्हरलॉकची नाही आहे. मी पुढच्या विचार करते की पुढं घेण्यासाठी, कारण ओव्हरलॉकला सतत बाहेर ब्लाऊज द्यावे लागतात आणि मग त्यासाठी म्हटलं घ्यावे. आणि इस्त्री वगैरे काय, इस्त्री ज्याला लागते त्याला करून देते मी, आणि ज्याला जे खरंच खूप जास्त गरज असते ज्यांना, जसं की प्रोफेशनल जे ऑफिसमध्ये रोज काम करतात त्यांच्यासाठी इस्त्री ही लागतीच लागती, ओव्हरलॉक ब्लाऊजला करावंच लागतं, इस्त्री करावंच लागते. मग त्यासाठी मी थोडंसं बाहेर जाते देते. तर मग एका ब्लाऊजला बाहेर दोन्ही पण म्हटलं तरी 15 ते 20-30 रुपये जातात एक्स्ट्राचे माझे ब्लाऊजचे. तर मग ते एक्स्ट्राचे जास्त मी पैसे घेत असते ब्लाऊजचे. असं अशा पद्धतीने असतं माझं सगळं डेलीचं काम. आणि मग हे बघा, बोलत बोलत पटकन हा माझा ब्लाऊज पूर्ण अस्तर जोडून पण झालेला आहे फ्रंट साईडचं, आणि पूर्ण मी करून पण घेते फ्रंट साईडचं पटकन स्टिच करून घेते. आता इथं स्टिच करताना सुद्धा थोडासा व्हिडिओची स्पीड मी वाढवली आहे, नाहीतर म्हणताना एवढं फटाफट कसं होतंय. तर जे व्हिडिओ आपले डेली पाहतात त्यांना माहितीच असेल, आणि व्हिडिओ जे यूट्यूबवर आहेत त्यांनासुद्धा माहिती असेल की व्हिडिओ आपण एडिट कशा पद्धतीने करतो. तर अशाच पद्धतीने मग मी पटापट करून घेतलेला आहे. चला तर मग मी सगळे ब्लाऊज आता पटकन शिवून घेते आणि नंतर तुम्हाला शेवटला ब्लाऊज दाखवते.
तर पहा, जे मी 2 ब्लाऊज कापलेले होते ते आत्ताच जस्ट माझे शिवून झाले आणि त्याचबरोबर कालचं एक कटिंग करून ठेवलेलं होतं ते सुद्धा माझं ब्लाऊज शिवून झालेलं आहे. तर टोटल मी 2 वाजता बसले होते. त्यानंतर थोडंसं जेवण वगैरे सुद्धा केलं, मधून अधून थोडंसं उठून हे करून सुद्धा मी आता 6 वाजलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवायला काही माझ्याकडं घड्याळ नाही आहे आणि मोबाईलमध्ये पण शूट करते त्यासाठी, पण आता सांगते मी 6 वाजलेत आत्ता संध्याकाळचे, तर दिवस मावळायचे 6 वाजले आहेत. आणि माझं हा एक ब्लाऊज मी कट केला होता मगाशी, तर हा पण स्टिच करून झालेला आहे. आणि हा एक ब्लाऊज होता, तर हा पण माझा स्टिच करून झालेला आहे, घागऱ्यावरचा ब्लाऊज. तर ह्याला बॅकने हुक केलेले आहेत. तर इथं पहा, मी ना आता मी तुम्हाला फ्रंट कॅमेराने दाखवते. तर मी तुम्हाला तर इथं पहा, आणि हा एक कालचा कट करून ठेवलेला होता हा नेटचा ब्लाऊज, तर हा एक पण झालेला आहे. तर मी तुम्हाला परत दाखवते. आता आमच्या घरामध्ये नाही तर ऊन येते, तर त्याच्यासाठी ना थोडंसं असं होतं. तर मी तुम्हाला दाखवते उठून. तर इथं पहा, ह्या अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे नेटचा. तर ह्याला ना डबल अस्तर लावलेला आहे, वरती एक सेटिंगचं अस्तर लावलेलं आहे आणि खालती हेच तर हा आहे ब्लाऊज. तर हा खूप सुंदर असा ब्लाऊज स्टिच झालेला आहे, कारण साडी पूर्ण भरगच्च आहे, त्यासाठी मग काहीच डिझाईन नाही केली याला, कारण काय होतं डिझाईन केली तर जास्तच काहीतरी जास्त जास्त वेगळं दिसतं. तर मग इथं पहा, आधीच हिच्या ह्याच्यावरती ना अशी स्टोनची डिझाईन होती, एम्ब्रॉयडरी आणि स्टोनची. फक्त ह्याला मी ही लेस लावलेली आहे, सिल्वर कलरची सिल्वर लेस लावलेली आहे आणि त्या सिल्वरचे नॉट लावलेले आहेत, सिंपल लटकन केलेले आहेत नेटचे, शॉर्ट बाही केलेले आहे, समोरून प्रिन्स कट आहे. आणि अशाच पद्धतीचा हा ह्या मापावरचे मी काल 2 ब्लाऊज शिवलेले होते, ते अगोदर मी तुम्हाला दाखवलेले आहेत व्हिडिओच्या सुरुवातीला. आणि हा एक ब्लाऊज आहे, तो आहे घागऱ्यावरचा. हा ब्लाऊज मी आज कट करून शिवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. बॅकनेकला मटका गळा आहे आणि हुक बसवायचे, त्यासाठी फक्त एक क्लिप लावून घेतलेली आहे मी इथं, कारण इथं मला हुक बसवायचे आहेत, आय केलेले आहेत, हुक बसवायचे आहेत. आणि इथं पहा, अशा पद्धतीचे मस्त असे गोल लटकन बनवून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असे मस्त हा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. साऊथ इंडियन घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. मी तुम्हाला घागरा पण खालचा दाखवते. आणि ही आहे भाई, तर ह्या भाईला खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे, काटाची भरगच्च डिझाईन आलेली आहे. खूप छान पद्धतीचा हा पण ब्लाऊज झालेला आहे. आणि हा ब्लाऊज आहे ना मुलीचा आहे, त्यासाठी मी बॅक नेकला हुक केलेले आहेत आणि फ्रंटला पॅक केलेला आहे आणि फ्रंटला पान गळ्याचा सेप दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही, तर थोडेसे हे दिसते पण पान गळ्याचा सेप दिलेला आहे आणि मस्त असं झालेलं आहे. आता हे ब्लाऊज आहेत ना मला सगळे हुक लावून हे करून पण घ्यायचं आहे त्याला मला. तर इथं पहा, हा एक मी स्टिच केलेला होता. तर आता हे सगळे ब्लाऊज एकाच घरातले आहेत, कारण त्यांच्या घरी आहे लग्न, त्यासाठी. तर हे कटोरी ब्लाऊज आहे, पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता तुम्ही कटोरी ब्लाऊजची. तर खूप सुंदर अशी फिनिशिंग आपली येत असते कटोरी ब्लाऊजची, पाहू शकता तुम्ही. तर इथं पहा, अशा पद्धतीचा हा साधा सिंपल ब्लाऊज आहे, पण अस्तरचा आहे, आतमधून कॉटनचा अस्तर लावलेला आहे. आणि हा एक ब्लाऊज कट करून शिवलेला आहे आज, हा एक ब्लाऊज कट करून शिवलेला आहे. आणि हा ब्लाऊज मी अगोदरच कट केलेला होता, तर ते मी आत्ता स्टिच करून घेतलेला आहे. तर हे ब्लाऊज मी आज 3 स्टिच करून घेतलेले आहे, 2 कट करून शिवलेले आहेत आणि एक अगोदर कट केलेला आहे. तर मी आता 2 वाजता बसलेली होते तर स्टिच करण्यासाठी, तर 2 कट करून शिवले आणि हा एक शिवला. आता 6 वाजले, कंटिन्यू बसले, फक्त थोडंसं अधूनमधून उठले होते. आणि हे मापाचे ब्लाऊज आहेत तर हे सगळे, आणि हे काल शिवलेले 2 मी अगोदर तुम्हाला दाखवलं होतं, तर आता परत परत नाही दाखवणार, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी दाखवते डिझाईन ब्लाऊजची. तर हे आता हे 2 आणि हे 3 असे 5 ब्लाऊज आहेत ना, मग एकाच घरचे आहेत. आता हे सगळे हुक लावायचे आहेत. आणि ह्याला ना हे त्यांच्या घरच्या आजीचं ब्लाऊज आहे, तर ह्याला आय करायचे आहेत. तर आय मी ह्याच्या मशीनवर करते, पिकोच्या मशीनवर आय करत असते. आणि बटन इथं लावायचे आणि इथं आय करायचे. आता फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला उलटं दिसत असेल असं वाटतंय मला. आणि आता हे बाकीचे हुक लावायचे फक्त. आता हुक वगैरे मीच लावते. आता 6 वाजून गेलेले आहे, तर 7 वाजेपर्यंत माझे हुक वगैरे लावून होते. आणि मी आता ना तुम्हाला पसारा दाखवते बॅक कॅमेराने, जर घराची काय हालत झालेली आहे ना ती दाखवते तुम्हाला, कारण प्रत्येक टेलरच्या इथं हे असं होतं. सगळीकडं चिंध्या चिंध्या पडलेल्या आहेत, तुकडे तुकडे पडलेले आहेत अस्तरचे ब्लाऊज पिसाचे वगैरे. कारण शिवून झाल्याच्या नंतर मला डेली हे यूज म्हणजे आवरावंच लागतं. आणि मधून अधूनसुद्धा मी 1-2 वेळा आवरते, कुणी आल्याच्या नंतर पण एकदा झाडू मारते आणि परत थोडं थोडं मारते, कारण अधूनमधून सुद्धा, कारण फॅनच्या हवेनं ना इतकं गरम होते आणि फॅनच्या हवेने इकडं तिकडं खूप खूप जास्त चिंध्या चिंध्या उडतात आणि खूप जास्त तुकडे तुकडे पडतात. तर त्यासाठी पण, आणि त्याच्यानंतर सगळं आवरल्याच्या शिवून झाल्याच्या नंतर सुद्धा <laughs> एकदा झाडू मारते. तर मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या माझे ब्लाऊज मला सगळे हुक लावून घ्यायचे आहेत. आणि इकडं बघा मशीनवर सुद्धा सगळा पसारा आहे, शिवताना खूप जास्त पसारा होतो. आणि तुकड्याची बादली आहे, ह्याच्यामध्ये मी तुकडे तुकडे ठेवते सगळे अस्तरचे, ब्लाऊज पिसाचे, कधी जास्तचे लागले तर यूज होतात. आणि इकडं पण काही कटिंग करून ब्लाऊज शिवून ठेवलेले आहेत. आणि बाकीचे अजून मला बरेचसे कटिंग करायला संध्याकाळी घ्यायचे आहेत. आणि इथं पाहू शकता तुम्ही, इथं सगळं पसारा पसारा झाला आहे. आणि इकडं सुद्धा तुकडे तुकडे उडून गेलेले आहेत, सगळे तुकडे तुकडे झालेले आहेत. आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे मला.
सगळं कसं झालेलं आहे ते. आता हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग हुक पहिला अगोदर झाडू मारून घेते, सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर हुक वगैरे बसवते. तर आजचा व्हिडिओ फक्त 2च्या नंतरचा मी व्हिडिओ टाकलेला होता. 2 ब्लाऊज कट करून स्टिच केले. कालचा एक ब्लाऊज होता कट केलेला, तो पण स्टिच केला. बाकीचे सगळे ब्लाऊजचे हुक वगैरे लावून घ्यायचे आहेत, बाकीचं सगळं आवरायचं आहे. माझं 7 वाजता 7:30 ते वाजता आवरणं होतं सगळं. आणि मग त्यानंतर मग घरातला स्वयंपाक काय असेल ते मग संध्याकाळचं रुटीन करत असते मी. तर अशा पद्धतीने मी पूर्ण काम करते. आता मी 2-3 असेल तर नक्की सांगा, आपण लवकरच क्लासची बॅचची सुद्धा सुरुवात करणार आहोत आणि खूप काही शिकायला मिळणार आहे तुम्हाला माझ्या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. शेजारचं बेल आयकॉनचं बटन असतं त्याच्यावरती प्रेस करा, कारण नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. आणि त्यानंतर लाईक पण करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असंच नवीन नवीन काही काही तुम्हाला शिकायला मिळेल. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा मोठा झाला पण तुमच्याशी शेअर करायचं होतं मला आणि एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगेल की काय मी शिलाई वगैरे किती घेते काय. तर चला मी पुढं तुम्हाला सांगतेच नंतर अगोदरही. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.